राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटनेत महत्त्वाचे बदल केलेत. ते बदल नेमके कोणते आहेत ते जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने वरिष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याऐवजी पक्षीय स्तरावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात भाजपने संघटन पर्व अभियान राबवले. त्या माध्यमातून भाजपने तब्बल 1.5 कोटी सदस्य नोंदणी पूर्ण केली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ही रणनीती आखण्यात येते. त्यातच आता भाजपने राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी भाजपच्या 58 जिल्हाध्यक्षांची नियुक्ती केली आहे. त्यामध्ये मुंबई जिल्हाध्यक्षपदी 3 पदे तयार आहेत आणि उत्तर मुंबई, उत्तर पूर्व मुंबई तसेच उत्तर मध्य मुंबईसाठी जिल्हाध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये अनुक्रमे दीपक तावडे, दीपक दळवी आणि वीरेंद्र म्हात्रे यांना जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याशिवाय महाराष्ट्र भाजपमध्ये संघटनात्मक फेरबदल करण्यात आले असून अखेर भाजपकडून नव्या जिल्हाध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. राज्यातील मंडळ आणि तालुका अध्यक्षांच्या नेमणुकीनंतर भाजपकडून जिल्हाध्यक्षांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. भाजपचे प्रदेश निवडणूक निर्णय अधिकारी चैनसुख संचेती यांच्या सहीने भाजपकडून परिपत्रक जारी करण्यात आले आहेत. यामध्ये नव्या जिल्हाध्यक्षांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. भाजपकडून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि मुंबईत अशा प्रदेशांमध्ये राज्यातील 36 जिल्ह्यात एकूण 58 जिल्हाध्यक्षांची निवड जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात ही नियुक्ती प्रक्रिया पार पडली आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने भाकरी फिरवली असून मुंबई, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर महापालिकांमध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासह राज्यातील बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपला विजय मिळवण्याचा पक्षाचा प्रयत्न दिसून येतोय. त्याच पार्श्वभूमीवर ही जी नावं आहेत ती जाहीर करण्यात आल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे गेल्याच आठवड्यात सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलंय की पुढील 4 महिन्यात निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात यावा आणि त्याची आखणी करून निवडणुका घेण्यात याव्यात असे निर्देशच सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आले. त्यामुळे या निवडी महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ही टीम संपूर्ण ताकदीने काम करेल हा मला पूर्ण विश्वास असल्याचे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करत सर्वांना शुभेच्छा दिल्यात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जाहीर करणाऱ्या यादीबाबत तुमचं मत काय आहे आणि तुमच्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष कोण आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि देशातील तसेच राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.